हाय, नमस्कार. चला, शुभ्रा खाती आजोबाने आणलेली केळी. होय, काय खाती बाबू? चल चल ग, आतमध्ये चल ये. आजी आणि शुभ्रा खात्यात दोघी जणी केळ. आईला काय चपाती आवडत नाही, चपाती आणि केळ तरी खाल्लं होय.
हा.
आई आजारी तर काय होतंय?
काय सारं सांध दुखते ते.
सांद, गुडग, घोट सगळं दुखतंय. काय सांगायचं. घे बाळा. आणि केळं पण तुम्हाला दाखवते कशी झाल्यात मस्त. इथं ठेवल्यात खाली. कशी झाल्यात पिवळी धमक. चार फाने आणल्या होत्या, त्यातले तेवढ्या तीन आहेत इकडं. काल केली ती पालक भजी, परत ह्याची कशाची मिरची भजी. आता केलंय मग छान असं वरण. खायला सफरचंद, बोर, केळं. आता 2 दिवस झालं लय आहे घरात खायला, किती पण खावा, काय टेन्शनच नाही. शुभ्रा, शुभ्रा आमची नाही खा. शुभ्राला आमच्या आवडतं सीताफळ, चक्कू आणि केळं पण खाती कधी कधी तरी, सारखं सारखं नाही खात. तो थुकून नको देऊ, नको. तिनं खाली थुकलं.
माझ्या मी खात होती, माझ्या हातात मी घेतलं.
खाऊन देत नाही आणि थुकते. तर झालं आईचं, माझं, आप्पांचं, तिघांचं जेवण झालं छान. आजू आजू आहे. इकडं बघ, इकडं बघ की. होक होक होक. ती तिला मोबाईलच्या जवळ घेतलं की मोबाईलच दाव म्हणती. मामाच्या गावाला जाऊ या म्हणती. म्हण ग. हात धु, हात धु. हा, हात धु, हात धु, हात धु. बस. फ्रॉक ओली होती. चला, छान असं ऊन पडलंय. मिरच्या तोडून वाळाय घातल्या ते. आपली गुलाबाची झाडं छान लावले ते. पण आता पाण्याचंच कसं होतंय कसं नाही काय माहीत. पाणी काय होतं आम्हाला उन्हाळ्यात, आम्हाला वापरायपुरतं, प्यायला तर आम्ही दुसरीकडनं आणतो वापरायला, आणि गुरांना एवढं पुरतं पाणी तेवढं असतं. झाडांना किती 5-6 वाजले. जेवण झालं मस्तपैकी. वरणात भजी आणि चपाती असं मिळून मिक्स करून खाल्लं. काल आणि परवा काय व्हिडिओ नाही. कधी व्हिडिओ येतो कधी नाही, कारण की व्हिडिओ काढायला सापडतच नाही, म्हणजे टाईमच नाही. आई आता 2 दिवस झाला आई आजारी होत्या, त्याच्यामुळे सगळं बघणं आलं, त्याच्यात व्हिडिओ काढायचं राहून गेलं. आई काल तर झोपूनच होत्या, परवा दिवशी होत्या जरा चांगल्या. काय करते माऊ? होतं का शुभ्रा कुठे चालली? इकडे ये. माऊ, माऊ, ह्यात दिसते का तू? हो, कोण आहे तू? शुभ्रा आहे का?
इकडे ये शुभ्रा. माऊ जसं आपण बोलेल ना तसंच बोलते. आणि चप्पल तिची नाही घालत, मोठ्या माणसाची घालते, पप्पाची, आजीची. तो का आता पण किती चप्पल घालून घेऊन आली आहे.
कुठे निघाली आता?
तुमच्या माग.
मी आली की भाकरी टाकली ती चिट्ट कोमक्यात मग.
गुरांना गावाकडं गुरं घरी आहेत ना, ती एक लय भारी की भाकरी चपात्या, भाकरी जी काय शिळं पाक चाळ ही असतो ना आपल्या पिठावला, ती नास होत नाही. ती सगळं गुरांना ठेवता येतं, गुरं खात्यात मग. म्हणजे वाया गेलेलं काय वाटत नाही, वाया जातच नाही, कारण की ती गुरं खात्यात. तुकडं करायचं होतं पण जेवण झालं आणि परत आता म्हणलं कोण खायचं कोण नाही. तुकडं केलं की तुकडंच खाल्लं असतं आणि चपात्या तशाच राहिल्या असत्या, त्याच्यामुळं काय केलंच नाही. पाणी आणायला जायचं अजून. चाललंय की कपडे भांडी. आज उलटं आज 11:30 वाजता सगळं आवरलं, कारण की आज 8 वाजता उठली होती. <laughs> उशिरा. इतकी थंडी वाजती, इतकी थंडी वाजती, काय सांगायचं त्या थंडीचं. आई तुम्हाला वाजती का थंडी? नाही होय. <laughs> आताच आईने तर जर्किंग काढलंय, काल इरबळ घातलेलं बरोबर का?
हा.
काल इरबळ घातलं होतं ते आता काढलंय. इतकी गावाला थंडी वाजती. कुणाकोणाच्या गावाला थंडी वाजती मला कमेंट करून सांगा. आमच्या गावाला तर लय वाजते.
थंडीचा दिवस येतो म्हणजे चौकट थंडीच असते ह्या दिवसाची.
नाही अहो, पण मुंबईला न पुण्या मुंबईला एवढी नसती थंडी.
मुंबईला, पुण्या मुंबईला थंडी असायला तर 15 आणि 20 मजली बंगला असतात, त्यात कुठनं ग थंडी शिरायची?
हा, सगळं पॅक बंद, सारखं बिल्डिंग असतात ना.
सगळं पॅक बंद असतं. मुंबई हवा फिरकाय जागाच नसती ना तिथं, मग थंडी वाजत नाही.
आणि इथं एवढं वारं लागतंय, एवढं गार.
आपण का ना संध्याकाळी दरवाजा लावल्या का थंड वाजत नाही?
नाही वाजत. हा.
मग तसं तिथं सगळंच घर असतात ना दाट, उच उच, त्याच्यामुळं ते वारं फिरकतच नाही हवा.
हम्म हम्म. मामा जाऊया. तिला नुसतं तेवढंच, मामाच्या गावाला जाऊया.
अरे लय पाणी गार आहे.
चिव चिव चिमणी गार. तरी डेऱ्याच्या कडेचा टॉवेल गुंडाळायला काढून टाकलाय. थंड पाणी थंड होते आता. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून.
तू जाते ना आता?
<laughs> बघू.